नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण संरक्षण संघटनेचे तत्व या घटकातील पहिलं संरक्षण संघटनेचं तत्व उद्दिष्ट अर्थात ऑब्जेक्टिव्ह या तत्वाची माहिती आपण अभ्यासली. मित्रो, आज आपण सहकार्य, ज्याला इंग्लिशमध्ये co-operation म्हणतात, या तत्वाची माहिती अभ्यासणार आहोत. मित्रो, संरक्षण संघटनेच्या महत्त्वाच्या तत्वांमध्ये सहकार्याची त्या ठिकाणी गणना केली जाते. योग्य प्रकारच्या सहकार्याशिवाय संघटना व्यवस्थितपणे त्या ठिकाणी कार्य करू शकत नाही किंवा त्या संघटनेच्या कार्यामध्ये ती यशस्वी सुद्धा होऊ शकत नाही. सहकार्यातूनच संरक्षणाचं उद्दिष्ट त्या ठिकाणी सफल होऊ शकतं. संघटनेमध्ये अगदी पदोपदी सर्व स्तरावरती परस्परांच्या सहकार्याची आवश्यकता असते. मग ते सहकार्य प्रामुख्याने विविध प्रकारच्या स्तरावरती सैनिकांना अतिशय अत्यावश्यक असतं. मग त्याच्यामध्ये संरक्षण संघटनेचा सर्वात महत्त्वाचा आणि जबाबदार घटक म्हणजे सैनिक, ज्याला आपण सोल्जर म्हणतो. या सैनिकांमध्ये परस्पर सहकार्याची अपेक्षा त्या ठिकाणी असते. युद्धकाळ असो किंवा शांतता काळ असो किंवा संकटकाळामध्ये एका सैनिकाने दुसऱ्या सैनिकांना त्या ठिकाणी मदत केल्याशिवाय यशाची आपल्याला खात्री देता येत नाही. दुसरं, सैनिक आणि उच्च सेनाधिकारी यांच्यामध्ये सुद्धा परस्पर सहकार्य असणं अत्यंत आवश्यक असतं, कारण सैनिक आणि अधिकाऱ्यांच्या सामंजस्यातून, सहकार्यातून यशाची त्या ठिकाणी सांगता होत असते. तिसरं सहकार्य संरक्षणातील निरनिराळ्या सेवा विभागांमध्ये, मग ती ए एम सी असेल, Army Medical Corps, A S C असेल, Army Service Corps, E M E असेल, इंजिनिअरिंग अँड मेकॅनिकल कोर किंवा ए एम सी असेल, आर्मी मेडिकल कोर, अशा सर्वच विभागांमध्ये परस्परात सहकार्याची भावना त्या ठिकाणी जोपासली जाऊन त्यांची कार्यवाही होणं त्या ठिकाणी अगत्याचं असतं. उदाहरणार्थ, भूसेनेच्या संदर्भात युद्ध कार्यवाहीचा संबंध हा स्थलसेनेचा त्या ठिकाणी असला तरी त्यावेळी वायुदलाने सुद्धा स्थलसेनेस मदत करणं त्या ठिकाणी महत्त्वाचं असतं, कारण वायुसेने जर स्थलसेनेला मदत केली किंवा नौसेनेने शत्रूची नाकेबंदी किंवा अन्य प्रकारच्या सहकार्याने जर काम केलं तर सेनादलांच्या परस्पर सहकार्यातून त्या ठिकाणी आपली सेना ही यशाकडे त्या ठिकाणी वाटचाल करत असते. चौथा प्रकार संकट काळामध्ये म्हणजेच युद्ध काळामध्ये किंवा राष्ट्रामध्ये ज्यावेळेस एखादी नैसर्गिक आपत्ती आलेली असेल त्या आपत्तीच्या वेळेस मग तो महापूर असेल, भूकंप असेल, ज्वालामुखीचा उद्रेक असेल किंवा अन्यत्र प्रकारची भूसंकलनासारखी नैसर्गिक आपत्ती असेल, ज्याला आपण म्हणतो अचानक आलेलं अरिष्ट, त्या अरिष्टाला आपण काय म्हणतो? नैसर्गिक आपत्ती. अशा नैसर्गिक आपत्तीच्या वेळेस सैनिक आणि देशातील सर्वसामान्य सर्वसामान्य सर्व नागरिकांच्या परस्परातील त्या ठिकाणी सहकार्याची अत्यंत त्या ठिकाणी आवश्यकता असते. कारण नागरिकांच्या सहकार्याने मग ते मानवी बळाचं सहकार्य असो किंवा आर्थिक स्वरूपाचं किंवा उदरनिर्वाहाच्या साधनांचं सहकार्य असो, त्या सर्वांची आवश्यकता ही सैनिकांना त्या ठिकाणी असते. म्हणून सामान्य नागरिकांनी सुद्धा सैनिकांना सहकार्य त्या ठिकाणी करणं फार महत्त्वाचं किंवा आवश्यक असतं. पाचवा भाग, युद्धकाळामध्ये किंवा संकटकाळामध्ये आपल्या मित्र राष्ट्रांकडून सुद्धा सहकार्य मिळणं तितकंच महत्त्वाचं किंवा जरुरीचं असतं. कारण का? कारण मित्रांकडून मिळणारं सहकार्य हे मानवी बळाचं असेल, सैन्य शक्तीचं असेल किंवा दारुगोळ्याचं असेल किंवा शस्त्रास्त्रांचं किंवा आर्थिक तांत्रिक कोणत्याही प्रकारचं सहकार्य त्या ठिकाणी आपल्या सेनेसाठी अत्यंत आवश्यक ठरतं. आणि शेवटी समाजातील शास्त्रज्ञ असतील किंवा विचारवंत असतील, साहित्यिक असतील, या सर्व बुद्धिवादी मंडळींनी जर सहकार्य संरक्षण दलांसाठी केलं तर ते फार महत्त्वाचं त्या ठिकाणी आवश्यक असतं. त्या सहकार्यातूनच सैनिकांचं मनोधैर्य त्या ठिकाणी उंचावत असतं आणि सेना दलांच्या वाढत्या आत्मविश्वासाने यशाकडे ती सेना त्या ठिकाणी वाटचाल करताना त्या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि शेवटी मानवशक्तीचं महत्त्व लक्षात घेऊन सैन्य भरतीमध्ये त्या ठिकाणी इंजिनियर्स असतील, डॉक्टर्स असतील, न्यायाधीश असतील किंवा शिक्षक प्रशिक्षक असतील किंवा क्लर्क असतील, त्यांची त्या ठिकाणी आवश्यकता असते. राष्ट्र संघाकरिता किंवा राष्ट्र राष्ट्राच्या संदर्भात ज्यांना राष्ट्रशक्तीची जाणीव आहे अशा राष्ट्रशक्तीच्या जाणीव बाळगणाऱ्यांनी जर सहकार्य त्या ठिकाणी नेहमी सैनिकांना किंवा सेनेला केलं तर निश्चितच आपली सेना त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने राष्ट्राच्या संरक्षणाचं काम त्या ठिकाणी करू शकते. अशा पद्धतीने संरक्षण संघटनेचं दुसरं आणि महत्त्वाचं तत्व आहे सहकार्य. या सहकार्याच्या माध्यमातून जर एकमेकांना अशा पद्धतीने मी सांगितल्याप्रमाणे जर सहकार्य त्या ठिकाणी एकमेकांना त्या ठिकाणी होत राहिलं तर निश्चितपणे सैनिक आणि आपली संपूर्ण सेना युद्धकाळामध्ये आणि शांतता काळामध्ये एक चांगल्या प्रकारे राष्ट्राच्या संरक्षणाचं काम त्या ठिकाणी करू शकतात. एवढं बोलून माहिती मी त्या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.